नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की शारदा म्हणजे काव्या आणि नंदिनीची आई घरी आलेली आहे आणि त्या म्हणतात की हो, मला माहीत होतं जीवा आणि काव्याच्या नात्याबद्दल. आता तर नंदिनी आणि त्याचबरोबर इकडे धनंजय या दोघांनाही धक्का बसलेला असतो, कारण हे अचानक काय बोलतीये. तेव्हा ती सांगू लागते की हो, मला माहिती होतं काव्या आणि त्याचबरोबर जीवा यांच्या नात्याबद्दल, कारण तेव्हा मी काव्याला सांगितलं की कोणाला काहीही सांगू नकोस, ही गोष्ट मी लपवून ठेवलेली आहे, कारण मला नंदिनीचं लग्न पुन्हा मोडू द्यायचं नव्हतं. ऑलरेडी 2 वेळा ते लग्न मोडलेलं होतं, त्यामुळं मला हे सगळं करावं लागलेलं आहे. असं सांगितल्यानंतर आता हे सगळेजण पाहत असतात, हे म्हणत असतात की काय आहे हे सगळं, कशासाठी असं केलंस? तेव्हा शारदा सांगू लागते की काय करणार होते, माझ्या मुलीच्या बाबतीत एवढ्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या आणि तरीही पुन्हा दुसऱ्यांदा तिला अशा पद्धतीनं मी बघू शकत नव्हते. मला कळलं होतं जेव्हा हे सगळेजण आपल्याकडे जेवायला आले होते लग्नानंतर चौघजण, तेव्हा ही गोष्ट मला कळली होती. तेव्हा मात्र नंदिनी त्याचबरोबर धनंजय दोघंही तिला विचारू लागतात, मग तू तेव्हाच का सांगितलं नाहीये, का असं केलेलं आहेस, म्हणून तिला बोलू लागतात. तेव्हा ती म्हणत असे की कशी सांगणार होते मी, कारण माझ्या दोन्ही मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त होताना मला बघायची नव्हती. हे ऐकल्यानंतर नंदिनीला वाईट वाटतं. नंदिनी म्हणत असे, काय बोलतेस आई तू हे? तेव्हा ती सांगू लागते की काव्या जेव्हा इकडे आली होती तेव्हा मला कळलं होतं, पण तेव्हा नंदिनीलाही आठवत असतं की नक्की काय काय घडलं होतं, कशा पद्धतीनं गोष्टी घडल्या होत्या. आई प्रत्येक वेळेस काव्याच्या बाबतीत तिला काय सांगत होती, लग्नाच्या वेळेससुद्धा आईने तिला कशा पद्धतीने समजवलेलं होतं, या सगळ्या गोष्टी नंदिनीला आठवत असतात. म्हणजे एखाद्या बाईने लग्न झाल्यानंतर काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, हे सगळं आईनं तिला समजून सांगितलेलं होतं, हे तिला आठवत असतं. आणि त्याचवेळी जेव्हा तिकडे गेलेले असतात तेव्हा काव्याच्या बाबतीत फोन करून आई कशी विचारत होती, काव्या आहे ना गं बरी, ती फोन उचलत नाहीये, तिला तिच्याशी बोलणं होत नाहीये. या सगळ्या गोष्टी आता इकडे नंदिनीला आठवत असतात. म्हणजेच काव्याबद्दल आईला कळलेलं होतं, त्यानंतरच आईनं हे सगळं अशा पद्धतीनं हँडल केलेलं आहे, हे आता नंदिनीच्या समोर आलेलं असतं. तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते की काय करू, नक्की कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी मी मॅनेज करू, हे तिचं चाललेलं असतं. आणि त्याचवेळी इकडे ती सांगत असते की हो बरोबर आहे, कारण काव्या प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी काव्याला थांबवलेलं आहे, मी काव्याला या ओझ्याखाली तिला ठेवलेलं होतं, तिला या दडपणाखाली मी राहायला लावलेलं आहे. तेव्हा मात्र नंदिनी म्हणत असते, पण आई असं का केलंस तू, तेव्हाच जर ह्या गोष्टी समोर आल्या असत्या, तेव्हाच जर ह्या गोष्टी कळल्या असत्या तर आज ही वेळ आली नसती गं आई, तू असं का केलंस, असं म्हणत नंदिनी आईला विचारत असते. आणि त्याचबरोबर आई मात्र म्हणत असते की कसं सांगणार होते सांग ना, कारण काहीही झालं तरीही माझ्या दोन्ही मुलींचे संसार माझ्यासाठी महत्त्वाचे होते आणि म्हणूनच मी ह्या गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत, असं आईचं म्हणणं असतं. आणि त्याचवेळी इकडे नंदिनीचा विश्वासघात झालेला आहे. इतक्या वेळ तिला वाटत होतं की काव्याने माझा विश्वासघात केलेला आहे, पण हे सगळं काय आहे? इथे आईने पण ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली. आता तर नंदिनीला जास्तच त्रास होऊ लागलेला असतो. ती म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही हे सगळं माझ्यापासून तुम्ही असं लपवून ठेवायला नको होतं. तेव्हा मग ती विचारू लागते की त्यात माझी तब्येत बिघडली. माझी तब्येत बिघडल्यानंतर मग तर सगळा गोंधळ झाला. मग आरुषी विचारते, म्हणजे आई त्यावेळेस तुझी जी तब्येत बिघडलेली होती ती या सगळ्या गोष्टींमुळे बिघडलेली होती? तेव्हा आई सांगू लागते की हो, याच्यामुळंच मला हे सगळं झालेलं होतं, म्हणूनच मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलेलं होतं. तेव्हा हे सगळेजण तिला समजवत असतात, तुला कळतंय का काय करून ठेवलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी कशा झालेल्या आहेत हेच त्यांना कळत नसतं. आणि त्याचवेळी आरुषी त्याचबरोबर घरातले सगळेजण तिथं असतात. या सगळ्यांना खरं तर टेन्शन आलेलं असतं की हे सगळं काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज केलेल्या आहेत. खरं तर आईचं असं म्हणणं असतं की काव्याने खूप सहन केलेलं आहे, मी काव्याला समजवलेलं आहे, हे असं करू नकोस म्हणून मी सांगितलंय, नाहीतर काव्याने कधीच सांगितलं असतं तुम्हाला. काव्याच्या डोक्यात तेच होतं, काव्याला शांत राहायचं नव्हतं. आणि मग आईला पुन्हा त्रास होऊ लागतो. काव्या म्हणत असते, अगं आई राहू दे ना, कशाला त्या गोष्टी परत कशाला ते जखमी करत बसायचे. तेव्हा आई म्हणते की नाही काव्या, थांब जरा, बोलू दे मला. असं म्हणत काव्या म्हणत असते तरी आई ऐकायला तयार नाहीये. आई मात्र सांगतच राहते. आईचं एकच म्हणणं असतं की काव्याची याच्यामध्ये काही चूक नाहीये, जी काही चूक आहे ना ती फक्त आणि फक्त माझी आहे. तुम्हाला जर दोष द्यायचा असेल ना तर मला दोष द्या, मला दोषी ठरवा, असं आई सांगू लागते. तेव्हा मात्र आता हे सगळेजण तिथं आहेत आणि त्याच वेळी इकडे काव्याला सुद्धा खूप वाईट वाटलेलं आहे. जे काही घडत आहे ते इतकं भयानक पद्धतीनं चाललेलं आहे. या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा हा प्रश्न उभा राहिलेला आहे. आईची अवस्था खूप वाईट होती, आईलाही त्रास होतोय. काव्या तिला समजवते. आता नंदिनी चिडलेली असते. नंदिनी म्हणते की माझ्या नात्यांना मला कळतच नाहीये की माझ्यापासून गोष्टी लपवाव्या का लागलेल्या आहेत. म्हणजे आई एवढंही आपलं नातंही नाहीये का गं, तू माझ्याशी मनमोकळेपणाने बोलावं, असं आईला ती सांगत आहे. तेव्हा मात्र इकडे नंदिनीला वाईट वाटतं. नंदिनी म्हणते पण हे सगळं तू लपवून ठेवलंस. आई म्हणत असते, अगं मला असं वाटलं की झाकली मूठ 1.25 लाखाचे, कधीच कोणाच्या समोर येणार नाही, पण हे सगळं असं होऊन माझ्या दोन्ही मुलींचे संसार उद्ध्वस्त होतील असं मला वाटलंच नव्हतं. आणि मग इकडे नंदिनी म्हणत असते, नाही, विश्वास मोडला, नाती मोडली, सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. तेव्हा मात्र आई म्हणत असते की काही झालेलं नाहीये. तेव्हा काव्या तिथे येते आणि काव्या म्हणत असते की ताई अगं अजूनही पार्थचं माझ्यावरती आणि जीवाचं तुझ्यावरती प्रेम आहे, असं नको समजूस तू. तेव्हा नंदिनी म्हणते की नाही. धनंजयला राग आलेला असतो. धनंजय म्हणतो की मी कधीच माफ करणार नाही, जीवा तर माझ्यासाठी मेलेला आहे आणि काव्या तुलाही मी कधीच माफ करणार नाही, कारण तुम्ही ह्या गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत. तर आई मात्र काव्याची बाजू घेत असते. इकडे जीवा रूममध्ये आलेला असतो. त्यालाही नंदिनीसोबतच्या ज्या आठवणी आहेत, वेळ घालवलेला असतो, ते सगळं त्याला आठवत असतं. आणि जीवा मात्र रूममध्ये येऊन रडत असतो. त्याला वाईट वाटत असतं की एका क्षणात सगळं नाहीसं झालं. आजची सक्सेस पार्टी होती, पण या सगळ्या पार्टीमध्ये सगळा विस्कूट झालेला आहे. या गोष्टीचं त्याला वाईट वाटत असतं. त्याला आठवत असतं जेव्हा तो ऑफिसमधून दमून आलेला असायचा तेव्हा नंदिनी त्याच्या डोक्याला तेल लावून त्याला मसाज करून द्यायची. नंदिनी त्याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर ती फोटो फ्रेम. इकडे पार्थच्या बाबतीतही तेच होत असतं. जेव्हा ती फोटो फ्रेम पाहत असतो तेव्हा त्यालाही खूप वाईट वाटतं, कारण ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण जे घडत असतं ते मात्र खूप भयानक असं असतं. तेव्हा जीवाला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा तो कपाटाच्या जवळ येतो आणि जोरजोरात कपाटावरती मारू लागतो. तेव्हा मात्र कपाटावरती मारल्यावर त्याला असं वाटतं की हे सगळं काय होऊन बसलेलं आहे, या सगळ्या गोष्टी अशा काय होत आहेत. आणि ते कपाटावरून ती बॅग खाली पडायला लागलेली असते. म्हणजे जेव्हा जीवा आणि नंदिनी दोघंही एकत्र राहत होते तेव्हाही त्या पद्धतीने ती बॅग पडायला लागलेली असते. नंदिनी बॅगवरती ठेवत असते त्यावेळेस. तेव्हा जीवाने जाऊन नंदिनीला ती बॅग सावरायला मदत केलेली असते आणि तो क्षण त्याला आठवत असतो. आणि नेमकं इकडे नंदिनीने बॅग उघडायला घेतलेली असते तेव्हा तिच्यासमोरही ज्या गोष्टी येत असतात त्याही तेवढ्याच भयानक असतात. नंदिनी बॅग उघडण्यासाठी पाहत असते आणि त्या बॅगेतली ती साडी तिला आठवते. म्हणजे जीवाने नंदिनीला साडी नेसायची असती डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला जायला, तर जीवाने नंदिनीने कोणती साडी नेसावी यासाठी सगळ्या रूममध्ये पसारा मांडून ठेवलेला असतो. म्हणून तर नंदिनीने त्याचं नाव ठेवताना पसारेवाला असं ठेवलेलं असतं. आणि इकडे मात्र आपल्याला पाहायला मिळतं की आता नंदिनीने हे सगळं जे काही केलेलं आहे त्या सगळ्यामध्ये नंदिनीला खरं तर वाईट पण वाटत आहे आणि तिला का जीवाबद्दल खरं तर धक्काही बसत आहे की हे सगळं काय होतंय. कारण काहीही झालं तरीही नंदिनी आणि जीवा यांचं आयुष्य अशा पद्धतीने उद्ध्वस्त होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्या घडवल्या गेलेल्या आहेत. ही गोष्ट मात्र अजून कोणाच्याही लक्षात आलेली नाहीये की हे कसं शक्य आहे की एवढ्या अशा पद्धतीनं इकडे जीवा आणि काव्या पण का विचार करत नाहीयेत की हे पुरावे असे समोर आले कसे, या बाबतीत त्यांच्या डोक्यात काय येत नाहीये. इकडे नंदिनीला मात्र वाईट वाटत असतं. ती साडी चेंज करण्यासाठी आलेली आहे. हातातले बांगड्या, अंगावरचे दागिने ती काढून ठेवत असते, कारण आजचा दिवस हा खूप छान असा सेलिब्रेट करायचा होता, पण या दिवसाचा असा विचका होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. त्याचबरोबर इकडे जीवा आणि नंदिनी एकमेकांच्या आठवणीमध्ये झुरत आहेत, एकमेकांना त्रास होत आहे. तेव्हा ते घड्याळ हे सगळं त्याला आठवत असतं. पण नंदिनीला पण त्याच्या आठवणी येत असतात. इकडे धनंजयला वेगळाच राग आलेला असतो. धनंजयला ही गोष्ट पटलेलीच नसते. धनंजयचं म्हणणं असतं की नाही, माझ्या मुलींच्या बाबतीत हे सगळं असं व्हायला नको होतं. मग तो नंदिनीकडे आलेला असतो. नंदिनीला तो आधार देत असतो, नंदिनी काळजी करू नकोस. नंदिनी पण तिच्या बाबांना मिठी मारून रडू लागते. त्यांनाही खूप वाईट वाटलेलं असतं. त्याचबरोबर नंदिनीचं म्हणणं असतं की हे सगळं का माझ्यापासून का लपवलं तुम्ही, मला का सांगितलं नाहीये? मला जर एकदा सांगितलं असतं तर सगळ्या गोष्टी सोडवता आल्या असत्या. विश्वासघात झाला या गोष्टीचा तो त्रास होत असतो. इकडे पार्थ तर रूममध्ये थांबूही शकत नाही, तर तो पांघरून घेऊन बाहेर सोफ्यावरती येऊन झोपलेला असतो. झोपलेला कुठला, झोप तर त्याला लागतच नसते. त्याला काव्याची आठवण येत असते. काव्याच्या आठवणीत तो अगदी वेडापिसा कावरा झालेला असतो. आणि त्याचवेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा काव्यासुद्धा रूममध्ये गेलेली नसते, तर काव्यासुद्धा इकडे रूमच्या बाहेर हॉलमध्येच असते. तेव्हा इकडे आठवत असतं ते म्हणजे पार्थला काव्यासोबतचं नातं. जेव्हा काव्या त्याच्या रूममध्ये आलेली असते आणि त्या दोघांनी ठरवलेलं असतं की बेड शेअर करायचा, त्या गोष्टी त्याला आठवत असतात आणि त्याला वाईटही वाटत असतं की हे सगळं काय घडतंय. त्याला ही गोष्टच सहन होत नाहीये की नक्की काय चाललेलं आहे. आणि त्याचवेळी त्यालाही तेवढाच त्रास होतो. तेव्हा तो म्हणत असतो की नाही, काय घडतंय हे सगळं, मी अशा पद्धतीने नाही हँडल करू शकत ह्या गोष्टी. त्याला वाईट वाटू लागतं. इकडे आई काव्याकडे येते. काव्या हॉलमध्ये बसलेली असते. मग शारदा काव्याला समजवते. काव्या रडत असते. त्याचवेळी इकडे मानिनी हॉलमध्ये येते. पाहते तर काय, इकडे पार्थ हॉलमध्ये झोपलेला आहे. तेव्हा मानिनी म्हणते की असं नको करू. तेव्हा तो सांगू लागतो की आई तू जाऊन पड जा, असं तो मानिनीला सांगत असतो. परंतु इकडे मानिनी मात्र त्याला समजवते, शांत हो बाळा, आतमध्ये जा झोपायला, असं त्याला सांगते. मग तोही त्याचं अंथरूण पांघरून घेतो आणि आतमध्ये येतो. तेव्हा त्याला आठवत असतं. रूममध्ये येता क्षणी त्याला काव्याच्या आठवणी आठवत असतात, कारण त्याने काव्यासोबत घालवलेला क्षण, फिसकरलेली मांजर, प्रत्येक वेळचं काव्याचं ओरडून बोलणं, बोका म्हणून, देशमुखांचा बोका म्हणून पार्थसोबतच्या त्याच्या काही आठवणी आहेत, त्याने त्याला त्रास होत असतो. त्याला काव्या त्याच्या मनातून जातच नसते. इकडे काव्यासुद्धा रडत असते. काव्यालाही वाईट वाटत असतं की एवढं सगळं काव्याने केलं पण तिच्या नशिबी काय आलं? तिला त्यागच, एवढा त्याग करूनही तिला दुःखच भोगावं लागत आहे. कारण जीवा आणि काव्याने हे नातं लपवून ठेवलं, पण कशासाठी ठेवलं ह्या गोष्टी समजून घ्यायलाच ते दोघंही तयार नाही आहेत. आणि ह्या धनंजयचा वेगळाच गोंधळ सुरू आहे. त्याचं काय तर म्हणे का लपवलं आणि काव्या नंदिनी आणि जीवा नंदिनीचं लग्न मोडणार आहे, हे सगळं चालू आहे त्याचं. का तर म्हणे आता तिसरं लग्न करायला आम्ही तयार, म्हणजे मागं लागणार नाही आहे तुला, हे त्याचं बोलणं आहे. इकडे आता सगळ्यात आनंदी दोघीजणी आहेत त्या म्हणजे रम्या आणि वसू. त्या दोघीही म्हणत असतात की अगदी आपल्याला हवा होता तसा आजचा दिवस आपला एन्जॉय झालेला आहे. म्हणजे आपण याच पद्धतीने विचार करत होतो आणि सगळ्या गोष्टी त्याच पद्धतीने झालेल्या आहेत. आपण जे ठरवलेलं होतं अगदी तसंच झालेलं आहे आणि या गोष्टीचा आनंद झालेला असतो.
तेव्हा मात्र इकडे दोघेही शॅम्पेन पीत बसलेले असतात आणि मग रम्या म्हणत असते, खरंच खूप भारी वाटतंय. आता ते दोघंही बसले असतील रडत. तेव्हा वसू म्हणते की एवढ्यात नाही, अजून भरपूर त्रास द्यायचा आहे, अजून भरपूर गोष्टी बाकी आहेत, अजून भरपूर काय काय समजणार आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की वसू आणि रम्याची ही जी काही नाटकं चाललेली असतात त्यामुळं खरं तर राग आलेला असतो. हे सगळं जे काही चुकीच्या पद्धतीनं घडत आहे ते सुद्धा समोर येत असतं. तर वसू म्हणत असते की आता बघ उद्या धमाका होणार देशमुखांच्या घरी आणि मोहितेंच्या घरी. तेव्हा रम्या विचारू लागते, काय झालं, कसला धमाका, तू काय बोलतेस? तेव्हा मात्र ती सांगू लागते की कळेल, कसं आहे माहिती आहे का, एवढ्या लवकर नको, जो सुरुंग लागणार आहे त्याचा आवाज तुझ्यापर्यंत पोचला की तुला कळेल काय होणार आहे ते, असं ती सांगू लागते. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की दुसऱ्या दिवशी सकाळी जीवा बाहेर आलेला असतो. मानिनी पाहते जीवाला ताप आलेला आहे. मग मानिनी त्याला म्हणते की अरे जीवा, डॉक्टरकडे जाऊन ये, बघ हिला पिहूला पण ताप आला होता, डॉक्टरकडे जाऊन आल्यावर तिला बरं वाटलेलं आहे, तूही जाऊन ये. जीवा बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात पिहू मोबाईल बघत बसलेली असते. मानिनी तिच्या मागे लागलेली असते, अगं हे घे, ऐक जरा मी काय सांगते ते. अशा पद्धतीने ती सांगत असते, बोलत असते. तेव्हा मानिनी म्हणते की अगं पिहू मोबाईल ठेव, तुला ट्युशनला जायचं आहे, ट्युशनला जायला तुला उशीर होतोय, असं नको करू, असं मानिनी सांगत आहे. आणि तेव्हा मात्र तिथे पिहू म्हणते की जीवा दादा, 16 तारखेची रील व्हायरल झाली आहे आणि बघ ना हा सगळा गोंधळ काय चालू आहे. हे ऐकल्यानंतर जीवालाही धक्का बसलेला आहे. जीवा म्हणू लागतो काय? आणि इकडे दरवाजा वाजतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की पत्रकार हे आलेले असतात आणि ते पत्रकार आता प्रश्न विचारू लागतात. पार्थला म्हणत असतात की तुम्हाला काय वाटलं, तुमच्या बायकोचं दुसऱ्या कोणासोबत तर अफेअर आहे हे समजल्यावर, म्हणजे तुम्ही दोघं भाऊभाऊ एका छताखाली कसं राहता? तुमच्या भावाने तुमची फसवणूक केलेली आहे तरीही तुम्हाला त्याच्यासोबत राहिलं कसं चालतं, असं सगळं बोललं जात असतं. तर इकडे आता महिला मुक्ती संघटनेकडून काही बायका आलेल्या असतात आणि त्या काव्याच्या तोंडाला काळं फासायला लागलेले असतात. तेव्हा मात्र तिथे त्या म्हणत असतात की ह्या चारित्र्यहीन मुलीला सोडायचं नाही, आपण चांगल्या घरची लोकं आहोत आणि हिच्याशी अशाच पद्धतीने वागायचं आहे, असं त्यांचं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे त्या काव्याच्या तोंडाला काळं फासायला लागलेलं असतात. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि खंबीरपणे उभी राहते. नंदिनी तिथं आल्यानंतर नंदिनी त्या दोघी त्या बायकांना तिथून उधळून लावते. त्या बायकांना सांगते की बास झालं, आत्तापर्यंत खूप सहन केलेलं आहे, निघा तुम्ही इथून. तर इकडे पार्थ म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही? आणि पार्थ मात्र त्या पत्रकारांची बोलती बंद करतो. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.